आज सकाळी 6 वाजता उठून तयारी केली आणि मी आलो रायरा गोपालला घ्यायला. तिथून गोपालला घेऊन आपल्या गावातून चेतनला घेतलं आणि मी आलो उबाळखेड. अभिषेक, चेतन, विकी सगळेच आले होते आणि बाकीच्यांना रस्त्यावरून घ्यायचं होतं. आता तुम्ही म्हणसाल, एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही चालले कुठं? तर तो विषय असा आहे मित्रांनो, आज आपला क्लासमेट दीपकचं लग्न होता आणि ते पण जवळपास नाही, डायरेक्ट लोणारच्या समोर आहे. म्हणून नवरदेव 8 वाजताच घरून निघाला होता आणि तेवढ्यातच आपली गाडी आली होती. ही तर आमच्या क्लासमेटसाठी स्पेशल केली होती, पण वाघजाळ फाट्यापर्यंत कसं तरी जायचं होतं आम्हाला एवढ्या लोकांना. मग वाघजाळ फाट्यावर बाकीच्यांना उतरून दिला आणि आम्ही आलो डायरेक्ट मोताळा. तर तिथे गॅस भरायला आम्हाला डायरेक्ट एक तास लागला राव. मग तिथून रिटर्न आम्ही आलो वाघजाळ फाटा. तिथून या आतंकवादीला आपल्या गाडीमध्ये बसून घेतलं. आता आम्ही सगळे क्लासमेटच होतो म्हणून आमचा फुल राडा होता. आणि हा राव, दीपकला आम्ही पहिलेच सांगून दिलं होतं की आमच्यासाठी स्पेशल गाडी करशील तर लग्नाला येऊ म्हणून. आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत जात होतो आणि सगळ्यात जास्त मस्ती तर अभिषेक करत होता राव. पण त्याच्याकडे जर कॅमेरा घुमवला तर तो असं दाखवत होता जसं की सगळ्यात सज्जन तोच आहे. मग आम्ही लोणारमध्ये आलो आणि सगळ्यात पहिले नाश्त्याची दुकान पाहिली राव, कारण आता सगळ्यांना जोराची भूक लागली होती. आणि सगळे मस्तपैकी बसलो आणि नाश्ता ऑर्डर करून दिला आणि तिथून नाश्ता करून गाणे म्हणत नाचत आम्ही पोहोचलो आपल्या लोकेशनवर, म्हणजेच गुरदडी गावात. हे गाव आपल्या गावावरून 147 किलोमीटर आहे. आपण जायच्या आधीच डीजे चालू झाला होता राव. मग सगळ्यात पहिले आम्ही आलो दुकानावर, पाणी बॉटल घेतली आणि पाणी पिऊन झाल्यावर यांचं सिरियस मॅटर चालू झाला राव. मग तिथून आम्ही आलो मंडपात आणि गुलाल लावून घेतला आणि लगेच तर सरबत आणून दिला राव. मग गटागट सरबत मारून घेतलं आणि कुंकू पण लावून घेतलं. मग तिथून आम्ही आलो डीजे जवळ. डीजे चालू असल्यावर आपण शांत बसतो का? आम्ही नाचलो तर नाचलो, दीपकला पण नाचवलं. आता दीपकचं तर झालं राव, पण आता आपल्याला भेटते की नाही काय माहित. मग तिथून डीजे बंद झाल्यावर आम्ही आलो मंडपात आणि लग्न लागून झाल्यावर डायरेक्ट पहिल्याच पंक्तीत तर जेवायला बसलो राव. मस्तपैकी जेवून घेतलं आणि तेवढ्यातच हे आपले फॉलोअर्स भेटले राव. मग त्यांच्यासोबत थोडं बोललो आणि दीपकला भेट देऊन त्याच्यासोबत फोटो काढून घेतला आणि तिथून त्यांना बाय बोलून चला मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढचा पार्ट बघण्यासाठी पटकन फॉलो करून टाका. तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.